राज ठाकरेंकडून शिवसेनेच्या युतीवर जवळजवळ शिक्कामोर्तब. आम्ही भाऊ 20 वर्षांनंतर एकत्र येत आहोत, तर तुम्ही का भांडता? मेळाव्यातल्या पदाधिकाऱ्यांना सवाल. मोदी शहांची स्वतंत्रपणे राष्ट्रपतींसोबत भेट. 5 ऑगस्ट पूर्वीच्या भेटीनं विविध चर्चांना उधाण. यापूर्वी 5 ऑगस्टलाच मोदी सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतले होते. पुण्यातील आंदोलक मुलीच्या तक्रारीमध्ये तथ्य नसल्यानं ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता येणार नाही, पुणे पोलिसांनी दिली माहिती. पोलिसांनी मारहाण आणि शिवीगाळ केल्या प्रकरणाचा आरोप करणाऱ्या 3 मुलींचा पुणे पोलीस आयुक्तालयाच्या मध्येच रात्रभर ठिय्या. रोहित पवार, सुरत आंबेडकर मुलींच्या भेटीला, पोलिसांवर कारवाईसाठी मुली ठाम. पतीला मारहाण करून पत्नीचं अपहरण. पुण्याच्या खडपुरी गावामधला हा प्रकार. आंतरजातीय प्रेमविवाहामधून मारहाण आणि अपहरण झाल्याची माहिती समोर. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पुन्हा अनधिकृत बांधकामावर हातोडा. नारेगाव परिसरामध्ये कारवाई. दंगल नियंत्रण पथकासह 200 पोलीस कर्मचारी तैनात. सैन्य दलावरच्या टीकेवरून राहुल गांधी यांची सुप्रीम कोर्टाकडून कान उघडणी. जर तुम्ही सच्चे भारतीय असाल तर असं बोलणं टाळा, असं बोलू नका, सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींना खडसावलं. महादेवी हत्तीणीला वंतारामध्ये नेताना पोलीस वाहनांची तोडफोड करणाऱ्या 140 जणांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी. कारवाईच्या विरोधामध्ये राजू शेट्टी आक्रमक, तर मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट. कबूतरखाना बंद करणं योग्यच असल्याची मनसेकडून जनजागृती. सांस्कृतिक दहशतवाद नको, मनसेचा सल्ला. दादरमधील कबूतरखान्यावर सध्या ताडपत्री टाकण्यात आली आहे. मंत्रिपद जाऊनही धनंजय मुंडे अद्यापही सरकारी बंगल्यातच. बंगला न सोडल्यामुळे मुंडेंना 42 लाखांचा दंड. मंत्री छगन भुजबळ अद्यापही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत, तक्रार नसल्याची ही भुजबळ यांची प्रतिक्रिया. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.